सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashikमध्ये गेल्या 3 दिवसांपासून सराफ व्यावसायिकाच्या दुकानावर आणि डेव्हलपर्सच्या कार्यालयामध्ये आयकर विभागाने टाकलेल्या छाप्यामध्ये सुमारे 26 कोटी रुपयांची रोकड तसेच 90 कोटींच्या बेहिशोबी मालमत्तेचे दस्तऐवज जप्त करण्यात आले. सलग 30 तास झालेल्या झाडाझडतीमध्ये 26 कोटी रुपयांची रोकड जमा करण्यात आली आहे. यामध्ये nashik, नागपूर, जळगावच्या पथकानं ही कारवाई केली आहे. 50 ते 55 अधिकाऱ्यांनी सुराणा ज्वेलर्स यांची पेढी तसेच त्यांच्या रिअल इस्टेट व्यावसायिकाच्या कार्यालयामध्ये छापासत्र सुरू केलं. त्याचवेळी त्यांच्या राका कॉलनी येथील आलिशान बंगल्यामध्ये देखील स्वतंत्र पथकाने तपासणी सुरू केली. शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असलेले त्यांचे कार्यालय, खाजगी लॉकर्स आणि बँकांमधील लॉकर्सही तपासणी करण्यात आली. मनमाड आणि नांदगाव येथील त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी देखील ही तपासणी करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.